जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान, जागा हो बहुजन. रात्रवैरीच्या या यूट्यूब चॅनलवरून मी माझे थोडे दोन शब्द तुम्हाला सांगणे. तरी लाईव्ह येण्याचं कारण काय आहे की विषय का आज एक असा नवीन दैनंदिन अनुभव मला आला. माझ्या कामाच्या ठिकाणावर मी काम करत असताना एक व्यक्ती, एक भाऊ आला आणि त्या भावाने सांगितलं, भीक मागाय काही लोक बसली होती. तर त्या भावाने पुढे येऊन मला पाठीमागून आवाज दिला. आता मी काम करते झाडूचं कॉर्पोरेशनमध्ये. आवाज दिला आणि मी मग मागं वळून बघितलं असं, तर ते गाडीवरून मला बोलत होते. पण इतका मला छान अनुभव आला, ते इतकं मला छान खरंच त्या माणसाने सांगितलं. आणि मग मला म्हणले की तुम्ही आज तुमचं एवढं वय, तुम्ही रोडवरती आज काम करताय, झाडू मारताय, साफसफाई करताय आणि हातपाय चांगले असताना ते लोक तिथे भीक मागतात. तर मी त्या लोकांना बोललो की काम कष्ट करून जगावं, भीक कशाला मागावं. आणि मग असं म्हणल्यानंतर मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी इथं पुण्यात आल्यानंतर मला राहायला घरसुद्धा नव्हतं. आज मी पन्नास बावन्न लाखाचं मी आज प्रॉपर्टी कमावली. मी कुरिअरचं काम करतो. पण माणसाने मेहनत करावं आणि मेहनत केलं करून माणसाने स्वाभिमानाने जगायला पाहिजे. आणि मग ते मला सांगायला लागले. तर एक वेगळा अनुभव सांगितला मला. म्हणले तुमचं आडनाव भोसले का? तर मी त्यांना म्हटलं हो. तर मग ते म्हणले माझं मी कुरिअरचं काम करतो, पण माझ्या मी मराठा आहे. मला अनुभव इतका छान आला की मला खरंच खूप मला त्याचं कौतुक वाटलं त्याच्या बोलण्याचं. त्याचा मला अनुभव इतका म्हणजे त्यांनी त्यांनी सांगितलं मी एक मराठा माणूस आहे, पण मी बाबासाहेबांना एवढं मानतो म्हणले, मी खूप मानतो म्हणले. आणि मग त्यांनी सांगितलं की काही लोक समाजामध्ये जे आहे ते फक्त जातीपातीच्या राजकारणावर चालतात, पण माझा मी खूप मानतो म्हणले, मी मराठा माणूस आहे, पण बाबासाहेबांच्या प्रत्येक गोष्टीवर माझा लई विश्वास आहे. आणि त्यांनी इतकं बोलत गेले ना की खरंच मला खूप आनंद वाटला बरं का त्यांच्या बोलण्याचा. म्हणजे लय सांगितलं त्यांनी, काय काय सांगितलं. आणि म्हणले आज मला हे का सांगावं असं वाटलं की काही लोक अशी आहेत समाजामध्ये की बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांना काहीच घेणं देणं नाही. काय केलं बाबासाहेब आंबेडकरांनी? फक्त त्या समाजापुरतं केलं, आमच्यासाठी काय केलं? अशी म्हणणारी लोक समाजात आहे. आणि हे तुझं ते माझं करतात. बरंच काही त्या माणसाने सांगितलं मला, इतकं खरंच त्याचं मला कौतुक वाटलं. आणि मी त्याला म्हणलं, दादा खरंच तुम्हीच पहिल्यांदा एक व्यक्ती आहे की एक मराठा मी बाबासाहेबांबद्दल एवढा आदर करून बोललात आणि एवढं त्यांच्याबद्दल तुम्हाला आपुलकी आणि एवढं प्रेम आहे. आणि मला खरंच हे ऐकून बरं वाटलं. मग मला कळलं की समाजामध्ये सगळीच माणसं सारखी नाही. काय काय लोक बी आहेत ना मराठा समाजाची, ती बाबासाहेब आंबेडकरावरती खूप प्रेम करणारी माणसं आहे. मग मी त्यांना मी सांगितलं, बाबा मी फुले शाहू आंबेडकर विचाराचीच मी पण आहे. छत्रपती शिवाजीराजे यांच्या मातीत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीत माझा जन्म झाला आहे. आणि त्याच परिस्थितीमध्ये लोकांना ज्या वेळेस माणूस असून चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला विज्ञानवादी धम्म या मातीतला जन्म तथागतांचा, भगवान बुद्धाचा, ते बुद्ध आम्हाला दिले. आणि आज एवढी ताटमान करून जगतोय आम्ही स्वाभिमानाने, तर केवळ त्यांच्यामुळं. आणि त्यांनी म्हणले की तुम्ही भोसले आहे. आज मला सांगा, मला हेच थोडक्यात सा महत्त्व पटवून द्यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं पण भोसले, आम्ही पण भोसले. ते मराठाना आम्ही बौद्ध कसे झालो? काय थोडक्यात पूर्वीचे महार म्हणते कसे झालो, याचा विचार करण्याची गरज आहे. कसे झालो? कारण की जाती ह्या ब्राह्मणांनी केल्या. काय आता आम्ही पण भोसले ते पण भोसले. आम्हाला भोसले म्हणलं की म्हणतात तुम्ही मराठा का? आम्ही छाती ठोकून सांगतो, नाही बाबा आम्ही बौद्ध आहे. पूर्वी जे महार म्हणत होते ते आज आम्ही बौद्ध आहे. लोकांना एवढं पटवून द्यावं लागतं की बऱ्याचशा लोकांना कोणतंही माहीत नसतं काही, आणि अर्धावट माहिती ऐकलेली असती. त्याच्यामुळं काय करायचं, कुणी उठायचं, काय बोलायचं, हां काय केलं बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्या जातीसाठी लढले. अरे त्यांच्या जातीसाठी तर लढले लढलेच लढले, पण जात बघून त्यांनी कोणतंही काम केलं नाही. इथलच्या असंख्य जातीला त्यांनी स्वतंत्रते मिळवून दिले. आज थाटामाटाने मोठे सांगतात, अभिमानाने, माझा पोरगा साहेब होऊन आला हो, माझा पोरगा कुठं कमिशनर होऊन आला, कुठं काय होऊन आला. अरे पण ती आज इतरही वंचित बहुजन समाजातल्या लोकांना तो तरी अधिकार होता का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याला बसून रायगडाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो इतिहास लिहिलाय, त्यांनी इतका म्हणजे अभ्यासू, आज त्यांच्या आपण चरणाच्या बसायच्या धुळी नाही आपली. मग त्यांना किती ते डोकं लावावं लागलं असेल, किती त्यांना अभ्यास करावा लागला असेल. आणि अशा परिस्थितीमध्ये जर बाबासाहेब आंबेडकराचा जिथं तिथं जर अपमान लोक करताय, आता तिकडं त्या काय त्या देशाचं नाव तिकडं उत्तर प्रदेशाच्या तिकडं कोर्टापुढं कोर्टानं परमिशन दिली तरी तिथं पुतळा लावू दिला नाही बामण वकिलांनी. ती चंद्रशेखर आझाद एवढा बिचारा लढतोय तिकडं. काय अजून कायदा सुव्यवस्था राहिली? दिवसेंदिवस फक्त अन्याय आणि अन्याय आणि अत्याचार वाढत चालले. महागाई तर झालीच झाली. ह्याला जबाबदार कोण आहे? तुम्ही आम्ही आहे जबाबदार. याला जबाबदार तुम्ही आम्ही आहे. आणि म्हणून मला त्या माणसाने मला सांगितलं की आमचा सुद्धा काही मराठा समाज आहे ना, तो ताई बैमान आहे म्हणले. म्हणलं कसं हो भाऊ? म्हणले त्यांना कळत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय काय केले आणि ते किती महामानव होते हे आमच्यासुद्धा लोकाला कळत नाही. आमच्यासुद्धा लोकांनी म्हणले तुम्हाला पूर्वी पिळवून घेतलं, कामं कर करू आम आमची सुद्धा लोक तुमच्याकडून घेत होती. हे त्यांच्या तोंडाने त्यांनी सांगितलं, बरंच काय सांगितलं, पण मी सांगणार नाही तुम्हाला हे व्हिडिओवर. आज मला खरं म्हणजे एक व्यक्ती अशी भेटली मला सकाळी सकाळी की अरे स्वतः मला वाठावरून जाताना मला म्हणले तीस वर्ष झालं मी ह्या रस्त्याने जातोय आणि मी तुम्हाला इथं बऱ्याच वर्षापासून बघतोय, तुम्ही इथं काम करताय ते. तर मला खरंच अशी समाजामध्ये जर लोक आज घडली तर हे जातीपातीचे जे कुंपण आहेत ते मोडायला किती वेळ लागेल मोडणार. आज मला फक्त जातीच्या विळख्यामध्ये देश अडकलाय आणि जिथं तिथं फक्त आणि फक्त बौद्ध समाज पुढे येऊन लढतोय. बौद्ध समाज अन्याय अत्याचाराच्या विरोधात पेटून उठतोय. बाकीच्याला काही घेणं देणं नाही.
त्याला काय घेणं पडलेलं नाही. कारण की माणूस जी बाबासाहेबांनी शिकवण दिली ती त्यांच्या समाजाने समजून घेतली, पण इतरांना सुद्धा आता ती कळायला लागली. आणि म्हणून आज ताटमान करून माणसं चालत्यात. तर आज ही खूप अभिमानाचं कौतुक करण्यासारखं आहे. लोकांना एकच सांगते मी की साळी माळी जी काय बारा बोलू ते अठरा पगड जात आहे, त्यांनी काळाची गरज आहे, एकत्र यायला पाहिजे. तुमचा गरिबाचा कधी मुख्यमंत्री झालाय का, बघितला का कधी? ह्या महाराष्ट्रामध्ये एखादा सामान्य आणि गरीब कुटुंबातून गेला तो मुख्यमंत्री झाला, असं झालंय का? का परंपरा टिकवायची त्यांना, सत्ताधाऱ्यांना, त्यांच्याच घरातला प्रत्येक वर्षाला माणूस सत्तेवर गेला पाहिजे म्हणून पक्ष बदलायला लागल्यात, कुणकड बी चालल्यात, हे पक्ष सोडत्यात त्या पक्षात जात्यात, ते सोडत्यात रातोरात दुसऱ्या पक्षात जात्यात, फक्त खुर्च्यांसाठी, बाकीचं काही घेणं देणं नाही त्यांना. आणि म्हणून माझ्या रसिक बांधवांनो, मला खूप काही बोलावं वाटतंय, पण लोकांना काय ते म्हणतात ना, ज्ञानी को ज्ञानी मिले तो करे दो बात, आणि गधे को गधा मिले तो खाए दो लात. का आहे, जो ज्ञानी असतो तोच मन लावून ऐकतो. विचार, वैचारिक पटणं, विचार पटणं ही खूप महत्वाचं आहे. आणि विचार कसे पटतात? अंधार आणि प्रकाश एकत्र राहू शकत नाही. राहील का एकत्र? राहणार नाही. म्हणून मला या ठिकाणी आज खरंच ना मला सांगावं अशी वाटती की मागचा काळ एवढा बेकार होता की ते मी सगळ्यांना माहिती आहे. आता मी सुद्धा लहान होते खेड्यामध्ये, तरी आम्हाला सुद्धा असं पाणीवरून वाढीत होती. ही कशामुळं आज नष्ट झालं, कुणामुळं झालं? ह्या एका मानवामुळं, ह्या एका महामानवामुळं. आता काय, आणि तेच वैभव आज सगळ्याच्या डोळ्यात खुपतंय. जी माणसं इकून इकून फाटके कापडं घालून चलत होती ती माणसं आज चांगली सुटाबुटा चालायला लागली. ती बघवल का कुणाला? त्यांनी आपल्याला म्हणायचं आवाज दिला, ती मन हाय आज बी काय हाय ती लोक समाजामध्ये. एका माणसाला ए फलाण्या इकडे ये म्हणला गावातला पाटील, गावातला पाटील इकडे ये म्हणला. मग ह्यो सगळ्या गावात सांगत सुटला, डपड वाजवीत सुटला. मला पाटील बोलला, मला आज पाटील बोलला, मला आज पाटील बोलला म्हणून त्याला आनंद माहिना त्याच्या गगनामध्ये. अरे काय म्हणला पाटील बेट्या, तुला सांग तरी का मला, मला पाटील बोलला. अरे नेमकं काय म्हणला? मला म्हणला ए फलाण्या इकडे ये. मी गेलो, मग हाक मारून बोलवून घेतलं. अरे मग पुढं काय झालं? तर म्हणला तिथं तेवढं कुत्रं हागलंय ती काढ. ही आज आज बी आमची अवस्था आहे. आम्ही काय करतो, थोडासा मान दिला आम्हाला की आम्ही हवेतच उडायला लागतो. म्हणून मला काय सांगायचंय, त्या माणसाना मराठा समाजाचा माणूस असून एवढं बाबासाहेबांचं कौतुक केलं आज त्यांनी माझ्याजवळ एवढं सांगत होता, खूप काही सांगितलं, परंतु काही लोकांना राग येईल म्हणून मला ते आता सांगायचं नाही. आणि म्हणून मला माझे फक्त माझे काय आहे, मला तळागाळातल्या माणसापर्यंत मला हेच विचार पटवून द्यायच्यात की बाबांनो खरंच ही जोपर्यंत माणूस आम तुमचं आमचं कुणी वाटोळं केलंय, तुमचं आमचं आपल्याला एवढं एकामेकापासून लांब कुणी नेलंय ते तुमचं तुम्ही शोधा. आणि म्हणून तुझा हाय तुझ्यापाशी येड्या, तू जागा चुकलाशी. म्हणून वामनदादा काय म्हणले, भीमा तुझ्या मताची जर पाच लोक असती, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असती. वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे न्यारेच चोख असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते. आपल्या आपल्या वस्तीमध्ये संघटन करा, बंधुभाव जास्त रुजवा.
प्रेम करा एकमेकावर. जिथं राहतो तिथं सगळ्यांनी मिळून सगळं एकजुटीने काम करा. एकाला जर एकावर टाइम आला तर सगळेजण एकत्र या आणि सगळ्या महापुरुषांवर, सगळ्या धर्माच्या जातीच्या लोकांना प्रेम करायला शिका, आदरभाव करायला शिका. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तळागाळातून सगळी मानव जात करती, सगळी माणसं करतात. तशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराची करतात का? नाही करत.